किती आले आसुन आसुन आ, आ, हा सकाळी हांगासून सवणा हांगासून भायर सरलो लॉक करून बी भायर सरलो कामा आणि हांगासर आता परत मिसेस बारांस येतो जाल्यार ले, हांगा थेप्स जाले सगळे डोअर बी आमचे दारा बिरा ओपन असले कट आणि लायटी बिटी ओपन सगळे कबटा सगळे ओपन केलेले सगळे कॅश बी सगळे किती कॅश बी गोल्ड बी किती आले सगळे एक लॅपटॉप आसले गोल्ड तो येले आणि सगळे गायब झाले फाटसून परत गेलो आणि तो फाटसून ते लॉक मारले आणि गेलो त्याचं इतकं सर्वे असतं की आम्ही खयच्या टायमावर नसता त्यांना सारको सारखं हांगासर येईल आणि त्याचं कोणतरी थर्ड पार्टी असू शकता की मिसेस हांगासर येतात त्याच टायमात त्यांचे दहा मिनटं आम्ही सी सी टी व्ही कॅमेरेचे असे मागचे हायलाईट झाले की त्याच टायमात ते दहा मिनटांना हांगासून मिस गेले त्यांचे नाही पुढे आणि ते शोधून ते पडू मिळवूक ना त्यांना हे हांगासर आमचे असले अराऊंड कपाटान असले कॅश आले एक सेवन्टी आणि मिसेसचे आले फॉर्टी थ्री थाउजंड मिसेसचे आले प्लस दोन गळ्यातली असले आणि एक धाकटी ब्रासलेट धाकटी अस वीस वीस इंच अंदाज भांगर घेतले भांगाची कॉस्ट हा मेजरमेंट केले अरावंड टू लॅक ट्वेंटी फाय थाऊजंड जातले आणि कॅश दोन कंबाईन सगळे कंबाईन करीत जे वन लॅक थर्टी थाउजंड सुमार कॅश जाते असे लिहिल्या प्लस लॅपटॉप लॅपटॉप तो ओल्ड झाला ते आता म्हणजे आता वडले नसले पण इतके घेऊन गेला आणि असे म्हणजे म्युन्सिपाटी एरियेन दिसाचे असे झाले म्हणून माका असे डाउट की हे म्हणजे रोड टज असा घर आणि म्हणजे हाय हायटीक असं कोणी उभे रवले सुद्धा कोणी हे दिसता आणि असे जाऊन अशी म्युन्सिपल एरिये इतके म्हणजे फर्स्ट टाईम इतले अजून केरांड थर्टी फाय टू फॉर्टी इयर्स हा जाणं एक केस अशी जाऊ नसली आता ती फर्स्ट टाईम ही झाले डिटेक्ट झाले म्हणजे अशीच केस घडली कोणीच केले समान वमान असेच बश्टेच असता आणि ते इतके हे केले की लॉक लॉकडाऊन फाटसून कोणी येऊ न लॉकडे केले चावी काढून थिंगा भाग हांगासर सीसी कॅमेरा न सीसीटीव्ही कॅमेरा आमचे ना तुम्ही ते पुढे असा त्यांचे असा त्यांनी पळले झाला ते सर तो होतं की म्हणजे तो आणि कोण सांगता की दोघ जण फॅशन नेले ते मेन जंक्शनात तो असं टर्न हे करता थंयसर रावला तो थंयसून डिटॅक्ट जाता थो ले ले थे। थे ते थंय फुडें येवंक ना कित्याक तेंकाय खबर आसा की थंयसर फुडे सीसीटीवी सी कॅमेरा आसा म्हणून थंयसून ते हांगासर येयले आनी परत रिटर्न अशेंच गेले ते वयरसून गेले अशे म्हणजे नेबाग रोडार तशे गेले ते हांगासर ते रोडा सायडीक सी सी टी कॅमेरा आसा अच्छा दोग जाण आसा दोन गाडी येयल्ले म्हणजे तीग जाण ते चार जाण आसा अच्छा प्लस आनी कोण तरी तेजो बाजारांनी आसूंक शकता कित्याक मिसेस बाजारांतसून येवपाक येता येता तितल्यानच तेंच्यानी रोखडेच मिस भायर पळान गेले म्हणजे ही चेन असतात चेन असते म्हणजे शिवाय हे इतके पॉसिबल नाही हे रोट आमचे आणि म्हणजे तो तुमच्या शॉपाच्या थं एक मोबाईल घेऊन असलो कॉन्टॅक्ट असू शकता ना ती आता त्या टायमर नाही त्या हाफत दुसरे कवड असं म्हणजे तीन कवड त्यांच्यानं फुल ओपन केलाय आणि दुसरे कवड आहे ते मासेच ओपन केला म्हणजे हे मी कोणी चांगले असतात की मिसेस आमचे आता बिता म्हणून सांगलेले असतात की आणि तो बेगिन बेगिन ते लॉक घरून म्हणजे फुडल्या नेले तर फाडसून ते लॉक घातलं आणि पळालं

असे ह्यां सोडपे हे सोदून काढाचे हे आमचे आता एकदा पतला पतलं पर आल्या परते पडतले न हे आता गोरमेंटान पोलीस आमचे पोलीस बी आहात ह्यांच्या हे कारवाई करी सोदून काढपे हेलप्या चोरी झाली बालप्या चोरी झाली म्हटलं त्याचे काय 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 का करू असे झाले असे चोर चोरी चोरी आणखी वाढते आणि पावसाचा याचे असं हे घेतात न आश्रय आणि आणखी हा करतात त्या कारण जाता इतक्या ह्यांच्यानी आपली कारवाई करून त्यांना काढपे त्यांची टोळी आहात यांची जबाबदारी आता करे हवे असे आणखी आमचे काय म्हणणे ना तुमचे नाव कसे माझे संतोष तुकाराम तळवणेकर